आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांना कोणकोणत्या रजा घेता येतात? रजा अधिनियम 1981, रजा नियम हक्क प्रकार आणि शासन निर्णय. मुंबई नागरी सेवा नियमातील विद्यमान तरतुदी आणि शासनाने वेळोवेळी काढलेले आदेश हे विषयवार एकत्रित करून आणि त्यांची आवश्यकतेनुसार पुनर्रचना करून भारताच्या संविधानाचा अनुच्छेद 309 नुसार शासकीय अधिसूचना वित्त विभाग क्रमांक MSC 1081 4 MSCS/CL दिनांक 23 जुलै 1981 अन्वये हे नियम इंग्रजीत प्रसिद्ध करण्यात आले असून दिनांक 15 ऑगस्ट 1981 पासून ते अंमलात आली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981च्या इंग्रजी प्रकाशनात 31 मे 1985पर्यंत ज्या काही सुधारणा करण्यात आल्या आहेत त्यांचा अंतर्भाव करून हे रजा धोरण अद्ययावत करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या दिनांक 27 जून 1985 ह्या राजपत्रात या संदर्भात अनुवाद प्रसिद्ध करण्यात आला आहे. प्रथम अर्जित रजा. दीर्घ सुट्टी मिळणाऱ्या विभागाशिवाय अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना सदरील अर्जित रजा मिळवण्याचा अधिकार आहे. साधारणपणे एखादा कर्मचाऱ्याला एका वेळी 120 दिवस एवढीच कमाल अर्जित रजा मंजूर करता येते. जेव्हा शासकीय कर्मचाऱ्याला देय असलेली अर्जित रजा 180 दिवस झाल्यावर अशी रजा अर्जित होणे बंद होते. राज्य कर्मचाऱ्याला त्याच्या नोकरीच्या कालावधीत अर्जित केलेल्या रजेचा लाभ घेण्याचा अधिकार आहे. रजेवर जाण्यापूर्वी कर्मचाऱ्याला त्याच्या शेवटच्या पगाराइतके रजा वेतन मिळेल. अनर्जित रजा. संपूर्ण सेवेच्या कालावधीतील अनर्जित रजा कमाल 360 दिवसापर्यंत मर्यादित असते. वैद्यकीय प्रमाणपत्राशिवाय अन्य कारणास्तव एका वेळी जास्तीत जास्त 90 दिवस आणि सर्व मिळून जास्तीत जास्त 180 दिवस इतकी रजा अनर्जित रजा मिळू शकते. शासकीय कर्मचाऱ्यांची जेवढी अर्धवेतनी रजा अर्जित असते त्या रजेच्या खाती अनर्जित रजा खर्ची टाकल्या जातात. कर्मचाऱ्याला कोणत्या कारणास्तव वेतन न घेता रजा घेण्याची परवानगी आहे. अनर्जित रजेवर असताना कर्मचाऱ्याला कोणतीही रजा वेतन मिळणार नाही. अनर्जित रजेचा जास्तीत जास्त कालावधी 30 दिवसाचा आहे. अर्धवेतनी रजा. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्याला त्याने पूर्ण केलेल्या एकूण सेवेच्या प्रत्येकी 20 दिवसाची अर्धवेतनी रजा मिळण्याचा हक्क असतो. सदरील रजा वैद्यकीय प्रमाणपत्रावर अथवा खाजगी कामासाठी घेता येते. मात्र कायम सेवेत नसलेला शासकीय कर्मचारी रजा संपल्यावर कामावर परत यावे लागते. शासकीय कर्मचाऱ्याला वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केल्यास अर्धवेतन रजा मिळू शकते. अर्धवेतन रजेवर असताना कर्मचाऱ्याला त्याच्या पगाराचा निम्मा भाग रजा वेतन म्हणून मिळेल. अर्धवेतन रजेचा जास्तीत जास्त कालावधी 180 दिवसाचा आहे. परिवर्तित रजा. परिवर्तित रजा ही शासकीय कर्मचाऱ्यांना उपलब्ध असलेली एक विशेष रजा योजना आहे. या योजनेनुसार कर्मचारी त्यांना मिळणाऱ्या अर्धवेतनी रजेच्या निम्मे दिवस वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारे पूर्ण वेतन असलेल्या अर्जित रजेत रूपांतरित करू शकतात.
परिवर्तित रजा मिळवण्यासाठी कर्मचारी शासकीय सेवा नियमानुसार अर्धवेतनी रजेसाठी पात्र असणे आवश्यक आहे. रजा मंजूर करणारा अधिकारी यांनी खात्री पटली पाहिजे की कर्मचारी रजा संपल्यानंतर कामावर परत येण्यास सक्षम आहे. रजा मंजूर करणाऱ्या प्राधिकाऱ्याला लोकहितासाठी म्हणून प्रमाणित केलेल्या एखाद्या मान्यताप्राप्त पूर्णकालीन किंवा अंशकालीन शिक्षण क्रमासाठी आणि अंतिम परीक्षेची तयारी करण्याकरिता देखील सेवेच्या संपूर्ण कालावधी कमाल 90 दिवस इतकी परिवर्तित रजा मंजूर करता येईल. असाधारण रजा. असाधारण रजा ही बिनपगारी रजा असते, जी सरकारी कर्मचाऱ्यांना खालील परिस्थितीत मंजूर केली जाऊ शकते. कर्मचाऱ्याला अत्यंत आकस्मिक परिस्थिती असाधारण रजा मिळू शकते. असाधारण रजेवर असताना कर्मचाऱ्याला कोणतेही रजा वेतन मिळणार नाही. वैद्यकीय कारणे: जर कर्मचारी किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य गंभीर आजारी असतील आणि त्यांना दीर्घकालीन उपचारासाठी आवश्यक असेल, यासाठी आवश्यक वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. शिक्षण, उच्च शिक्षणासाठी किंवा व्यावसायिक प्रशिक्षणासाठी रजा. अन्य असाधारण परिस्थिती: लग्न, मृत्यू, नैसर्गिक आपत्ती किंवा इतर अत्यंत ठिकाणी परिस्थिती ज्यामुळे कर्मचाऱ्याला कामावर उपस्थित राहणे अशक्य होते. अर्ज: कर्मचाऱ्याने लेखी अर्ज करून रजा घेण्याचे कारण आणि रजेचा आवश्यक कालावधी स्पष्टपणे नमूद करून असाधारण रजा मंजूर करण्याची विनंती करावी. पुरावे: वैद्यकीय प्रमाणपत्र, शिक्षणासाठी प्रवेशपत्रे किंवा इतर संबंधित कागदपत्रे यासारखे पुरावे अर्जाबरोबर सादर करणे आवश्यक आहे. मंजुरी: अर्ज आणि पुरावे संबंधित अधिकाऱ्याकडून मंजूर केले जातील. रजेचा कालावधी आणि रजा मंजूर नकाराची अधिकृत सूचना कर्मचाऱ्याला दिली जाईल. एकूण रजा: कोणत्याही एका वेळी 3 महिन्यापेक्षा जास्त असाधारण रजा मंजूर केली जाणार नाही. सेवा: कर्मचाऱ्याने 3 वर्षाची सतत सेवा पूर्ण केली असेल तरच वैद्यकीय कारणास्तव 6 महिन्यापर्यंत रजा मंजूर केली जाऊ शकते.